धन्य आहोत आम्ही की आम्ही ह्या नाधवडे गावाचे सुपुत्र आहोत. गेली चार वर्ष हे आषाढी एकादशीचा कार्यक्रम हा अ, संपूर्ण पंचक्रोशीतच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक नाव लौकिक घेतलेला असा हा कार्यालय आपल्या या हा कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रम प्रति पंढरपूर म्हणून आज सकाळी माननीय पालकमंत्री महोदय यांनी सुद्धा भेट दिली आणि त्यांनी हे सगळं अ, हे बघून अतिशय भारावून गेले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की असं हे जर माझ्या मतदारसंघामध्ये असं प्रति पंढरपूर जर ह्या नाधवडे गाव असेल, या आमचंच नव्हे तर आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वासियांचं भाग्य आहे. आणि या विकासासाठी म्हणजे या आपल्या या आषाढी एकादशीच्या या उत्सवासाठी ज्या काय अडीअडचणी असतील किंवा काय इतर विकास कामं असतील ते देण्याचं आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. म्हणजे प- प्रति पंढरपूर म्हणून आज या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज अत्यंत अनेक भाविक आज आपल्या दिंडी या पंचक्रोशीतले आलेले आहेत आणि आज हा जनसमुदाय पाच ते सहा हजार अ, लोकांचा ज- जनसमुदाय आज आपल्याला बघायला भेटतो आहे. खरोखर या तालुक्याचा एक अध्यक्ष म्हणून किंवा या या भागाचा झेडपी सदस्य म्हणून मला अभिमान आहे की ही अशी जी तीर्थक्षेत्र आहेत ते विकसित होऊन या पुढे सुद्धा या अशा आपल्या या हिंदू धर्माची संस्कृती म्हणून अशा या अ, पारंपरिक जे काय आपले सण आहेत ते उत्साहात साजरे व्हावे अशी इच्छा आहे.
या दिंडीमध्ये नाधवडे गावातीलच नाही तर आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे पंचक्रोशीतील किंवा जिल्ह्यात बाहेरील सुद्धा भाविक दाखल होतात.
तालुक्यात
काय तुमच्या भावना आहेत आणि काय तुम्ही त्यांना सांगाल?
मी अ, सर्वांना एक अ, म्हणजे संपूर्ण या अ, वैभव तालुक्यातच नव्हे तर आज या चार पाच तालुक्यामधून सर्व भाविक आज पायी दिंडी घेऊन इथे आलेले आहेत. काही अ, गोष्टीमुळे यांची गैरसोय होत असेल पण भविष्यात ह्या अ, वारी ही चांगली पायी दिंडी जाण्यासाठी जे सुलभ इथे रस्त्याचा विकास असू देत, इथे बाकीचे सगळे व्यवस्था असू देत, या करण्यासाठी आम्ही अ, सर्व म्हणजे पालकमंत्र्यांनी जर आपल्याला चॉईस दिली आहे पण एक तालुका प्रमुख म्हणून मी चॉईस देतो यापुढे अ, आमच्या या वारकऱ्यांना पायी दिंडी येणाऱ्या सर्व लोकांना कुठलाही त्रास जास्त अ, अनुभवता येता कामा नये किंवा सुलभ वारी व्हावी याचे आमचे सदैव प्रयत्न चालू असतात. आणि ह्या वारीमध्ये जे जे सहभाग होतात त्यांचे खरोखर आम्ही मनापासून धन्यवाद देतो त्यांना.